शिरोळमध्ये दत्त कारखान्याच्या समोर पाटील पोल्ट्री फार्म नावाने युवा शेतकरी अक्षय पाटील यांचे देशी कोंबड्यांचे पोल्ट्री फार्म आहे. अतिशय जिद्दीने अक्षय यांनी कोंबड्यांची लहान पिली आणून गेली सहा महिने त्यांना जीवापाड जपलं. येत्या आठ दिवसात त्या कोंबड्या अंडी द्यायला चालू करणार होत्या, परंतु रविवारी पहाटे दहा ते बारा भटक्या कुत्र्यांनी पोल्ट्रीची जाळी दातानं तोडून पोल्ट्रीत प्रवेश केला व बघता बघता दोनशे ते दोनशे वीस कोंबड्यांचा फडशा पाडला. काहींची मुंडकी तोडून टाकली तर काही कोंबड्यांना फरफटत शेजारील ऊसाच्या शेतात नेलं. काही कोंबड्या घाबरून मेल्या. पहाटे पाच वाजता नेहमीप्रमाणे अक्षय कोंबड्यांना खाद्य घालण्यासाठी उठला असता मृत कोंबड्या आणि रक्तबंबाळ झालेली पोल्ट्री बघून त्या युवा शेतकऱ्याचा जीव धस्स झाला. आठ दिवसात त्या कोंबड्या अंडी द्यायला चालू करणार होत्या. आज लहान पिलापासून मोठी कोंबडी होईपर्यंत घेतलेले सर्व कष्ट त्या युवा शेतकऱ्याचे वाया गेले. शेती करत शेतीपूरक व्यवसाय करण्याचं त्याचं स्वप्न भंग झालं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.